खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त काळ्या मसाल्यातला गावरान लोखंडी कढईतली शेवग्याची भाजी. तर इथं हा पाव किलो शेवगा आपण इथं चांगला असा सोलून वगैरे घेतलाय, पाण्यात ठेवलेला आहे ह्याला. इथं छान असा ताजा गावरान शेवगा आहे हा. तर इथं त्यासाठी आपल्याला लागणार आहे बघा हा मसाला. हा काळा मसाला मी करणार आहे. दोन कांदे भाजून घेतलेत. थोडंसं आपण इथं एक छोटीशी वाटी खोबऱ्याची इथं चिरून मस्त काळी करून घेतली आहे तळून तेलावर. आपल्याला लागणार आहे थोडंसं ओल्या खोबऱ्याचे आठ ते नऊ इथं काप, कोथिंबीर घेतली थोडी जास्त, अर्धा टोमॅटो आपण इथं तळून घेतलेला आहे. इथं लसूण आलं घेतलंय आपण अर्धा इंच आलं आणि एक मोठी लसणाची पाकळी, कोथिंबीर. हे झालं वाटणासाठी. आता मसाले घेतले बघा, अर्धा चमचा हळद घेतली. इथं आपण एक चमचा कांदा मसाला घेतलाय, एक चमचा इथं गरम मसाला घेतलाय, एक चमचा इथं धना पावडर, एक चमचा हा घरचा माझा मसाला आहे तो घेतलाय मी. चवीनुसार मीठ लागणार आहे, तेल आणि पाणी. तर सगळ्यात आधी आपण इथं वाटणाची तयारी करूया. लसूण, आलं, इथं थोडंसं आपण खोबरं घेतलंय ते सुकं खोबरं भाजलेलं, कांदा, इथं आपण हा टोमॅटो घेतलाय. त्याच्यामध्ये आपण थोडेसे देठ घेतलेले. तर देठामुळे काय होते की आपल्या भाजीला चांगली टेस्ट येते. हा मसाला आपण छान आता इथं वाटून घेतोय. मसाला आपला छान वाटून झालाय, तर बघू शकता मस्त आपला कलर आलाय मसाल्याला. आता आपण भाजीची तयारी करूया. पण ठेवलेली आहे पहिलीच. तर साधारण आपण इथं दोन पळ्या तेलाच्या टाकलेल्या आहेत. तर तेल छान तापले, तेलामध्ये सगळ्यात आधी आपण वाटलेले वाटण आहे ते टाकूया. वाटण छानच आपल्याला तेलावर परतून घ्यायचे. तेलावर वाटण आपलं एक दोन ते तीन मिनिटं आपण इथं परतून घेतलंय. त्यामध्ये टाकू आपण सगळे मसाले. तर मसाले इथे घेतलेले ते आपण इथं एकदमच आता टाकणार आहे, कारण मी ताटलीत घेतले. मस्त आपल्या मसाल्याला कलर येईपर्यंत मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. मस्त आपला मसाला हा कलर आलाय.
पूर्ण मसाल्यातला आपला कच्चेपणा हा निघून गेला पाहिजे. इथपर्यंत आपल्याला हा मसाला तेल सुटेपर्यंत चांगला तळून घ्यायचा आहे. इथं बघू शकता मस्त मसाल्याला आपल्या या तेल सुटलेले आहे. आता छान असा तळून निघालाय. आता आपली शेवग्याची शेंग आहे ते स्वच्छ धुवून आपण त्याच्यात टाकूया. वरून टाकूया मीठ चवीनुसार. शेवगा चांगला आपल्याला इथं दोन मिनिटाचा मसाल्यात परतून घ्यायचा आहे. तर इथं मसाल्यावर मस्त शेवगा आपला हा परतून घेतलेला आहे आपण. मस्त असा वास सुटलाय. आता यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकले तर तेच पाणी आपण इथं टाकून देतो. थोडं आपल्याला एक तांब्याभर इथं शिजण्यापुरतं पाणी टाकायचं, ते मी टाकले आता इथं. मीठ वगैरे सगळं छान टाकलेले आहे आपण ह्याच्यामध्ये. आणि ह्याला चांगला शेवगा शिजेपर्यंत आपल्याला ह्याला थोडं आटवून घ्यायचंय आणि झाकण टाकून एक दहा ते पंधरा मिनिटं असंच ठेवून द्यायचं. तर बघू शकता तुम्ही आपली शेवग्याची भाजी मस्त अगदी हिला तरी बिरी आली छान अशी. अजून हा शेवगा शिजलेला नाही आपला, ह्याला बराच वेळ लागणार आहे, तरी अजून दहा मिनिटं लागतील. पण छान भाजीचा वास सुटलाय घरभर अगदी. पुन्हा एकदा ह्याला आपण झाकण टाकून ठेवूया. तर इथं बघू शकता एक दहा ते पंधरा मिनिटं झाली आपला शेवगा शिजतोय. तर शेवग्याची भाजी आपली तयार झाली. गॅस बंद करून टाकूया आपण इथं. मस्त अशी तरी सुटली आपल्या भाजीला. छान लोखंडी कढईतला शेवगा आपला तयार झालेला आहे. तर शेवग्याची भाजी ती आपण इथं वाढायला घेऊया. बघू शकता खूप छान आपली शेवग्याची भाजी झाली. गावरान पद्धतीने मी शेवगा केलाय आज. तर इथं बघू शकता मस्त आपण हा लोखंडी कढईमध्ये अगदी काळ्या वाटणामध्ये छान असा गावरान शेवगा बनव बनवलेला आहे. मस्त भाजी झाली अगदी भाकरीसोबत किंवा भातासोबतही तुम्ही खाऊ शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.